लोकशाही वाचवण्यासाठी गोपीचंद पडळकर यांना निवडून द्यावे, फसवे व जुमलेबाज सरकारला आता नागरिकांनी घरी बसवावे असे आवाहन अमोल वेटम यांनी केले आहे. लोकशाही वाचवण्यासाठी गोपीचंद पडळकर यांना निवडून द्यावे, फसवे व जुमलेबाज सरकारला आता नागरिकांनी घरी बसवावे असे अमोघ वेटम म्हणाले आहेत. गोपीचंद पडळकर यांच्या प्रचार फेरीस वॉर्ड क्रमांक 1, 8 आणि 10 मधील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी संजय कांबळे म्हणाले, सांगलीचा कायापालट करायचा असेल तर परिवर्तन केलं पाहिजे. आजपर्यंत आपण एका विशिष्ट घराण्याला निवडून देऊन बघितलं, पण आज एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती जो संसदेत आपले प्रश्न मांडू शकतो, ज्यांनी धनगर आरक्षण, तरुणांना रोजगार, महिला सबलीकरण, विद्यार्थ्यांच्या विविध प्रश्न घेऊन आंदोलन केले, म्हणून एक युवा नेतृत्व म्हणून सर्वांनी गोपीचंद पडळकर यांना बहुमताने निवडून दिलं पाहिजे.
आज सांगली लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय गोपीचंद पडळकर यांना बहुमताने विजयी करण्याचं मी आवाहन करत आहे. भाजप सरकारने गेल्या 5 वर्षात जवळपास 1250 शाळा बंद केल्या. त्याच पद्धतीनं देशातील शेतकऱ्यांचा प्रश्न असो, शेतकऱ्यांच्या आत्महत्या असो, शेतीमालाला भाव देण्याचा प्रश्न असो, सांगलीतील 5 स्टार MIDC प्रलंबित प्रश्न असो, सांगलीतील अंतर्गत रस्ते गटारीचा प्रश्न असो, तसे प्रश्नाबाबत भाजप सरकार व येथील खासदार अपयशी ठरलेले आहेत. त्याच्यामुळे यावेळी वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार गोपीचंद पडळकर यांच्या निशाणी कपबशी या चिन्हासमोरील बटन दाबून गोपीचंद पडळकर साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करा असं मी आवाहन करत आहे.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.